आता एकदम आता नाही दिखायला लगी, पण आता टिक्को बिक्को लगा.
थांब. काही कसं दिखायला लगी?
मेकअप लगायचं मेकअप एकदम माता नाही, बस आता टिक्को विको रहेगा.
माता नाही दिखायला लगी.
मम्मा मग मेकअप लगायचं मेकअप. हा.
ऐसा एक हेच मत थानू रद काय गो? हं? पेट दिखारोच <laughs> तो पेट दिखावच सोनू एम काय गो. एवढी बा थांब पहिले दोन मिनिटं. थांब तन्वी, बॅक साईड दिखा. हम्म, हम्म, पाय. तर फ्रेंड्स, तन्वीचा आम्ही देवीचा लुक करत आहोत, हा ना?
व्हिडिओ बनवणार आहे हा.
काय?
व्हिडिओ बनवणार आहे ह्याच्यावर.
हा, आम्ही व्हिडिओ बनवणार आहे. हो गई.
हा.
तर फ्रेंड्स, आम्ही तन्वीचं देवीचं लुक करणार आहे आणि हे मी मीशोवरनं मागवलेलं आहे आणि हे बांगड्या तर लग्नाच्या आहेत.
हा. हा.
तर हे हिरव्या बांगड्या अ, दीपाली आणि विनयाचं लग्न होतं तेव्हा घेतलेले, तेव्हाच्या आहेत ते बांगड्या.
और बांधने लग गई है. कितना बांधेगी क्या मालूम.
अरे मराठी बोलने कर भाई. ओ भाई साहब, ये कैसा है? हम्म, हम्म.
बापरे, ओ वाव.
वाव. पगलू है फ्रेंड्स आमची मुलगी. आमची तन्वी कशी दिसत आहे?
मग मेकअप लगायचं मेकअप मेकअप मम्मा मम्मा मैं हा, दुर्गा माता दिसते.
<coughs> एकदम माता दिसत आहे.
मम्मा इथं टिक्का लावायचं विसरली.
<coughs> अच्छा, दुर्गा माता दिसत आहे.
हा.
हं, चलो मुंडी डालो. उप्स, क्लिप क्लिप गया तेरा.
क्यों गई रे?
वेट.
मैं लगा कितने भाई भाई बाबा भाई भाई भाई. क्या इधर टिक्का लगाना रह गया है, इधर क्या लगा दिया है.
हम्म तन्वी. तर फ्रेंड्स ह्याच्यावर ना लक्ष्मी आहे बघा,
वीडियो दिखा मना भी.
आणि हे हिच्या पप्पाने साऊथ इंडियन वरनं आणलेलं आहे कपड्यासोबत.
हाँ
हा तुझ्या डॅडीने आणलंय. फिर ऐ ऐ वेट लेट होईल, मम्माला कामाला पण जायचंय ना बाई.
क्या हुआ भाई?
तर फ्रेंड्स मॅडमला आमच्या देवीचं लुक करण्यासाठी तिला रेडी करायला लागले मी. आणि काय बोलले, काय बोलली ग, का व्हिडिओ बनवते तू सांग बरं,
तू
का बनवते व्हिडिओ?
कारण की मला दुर्गा माता
तर मी तन्वीला सांगितलं होतं की आपण म्हणजे गार्डनमध्ये जाऊया, तू मला असं करू दिलं तर तुला मी संध्याकाळी नेईल असं मी बोललेली. पण नंतर दुपारी ना पाऊस पण खूप सुरू झालेला, मग तिचा मूड खराब झाला आणि मग मी तिला बोलली की आता तर नाही जाऊ शकत. मग ती बोलली की आपण मग मंदिरात जाऊया.
सकाळी उठलेली साडेसहा वाजता.
म्हटलं हो ठीक आहे. म्हटलं चल मग, म्हटलं आता अशीच चल तू, छान दिसेल आणि आज ग्रीन ड्रेस पण आहे म्हटलं देवीचा, तर सेम सेम होऊन जाईल.
आंघोळीला पडतोय तो हे बघ
तर ती पण हो म्हणाली आणि मग असंच आम्ही म्हणजे ह्याच लुकमध्ये मंदिरात तिला मी नेलेलं होतं.
वेट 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 फक्त
अडकवून ठेवलंय ना फ्रेंड्स, म्हणून तो पडतोय. मुंडी नको हलू जास्त.
तू झालाय झालीची पण काढ थोडा.
कोणत्या देवीचं लुक करत आहे तू सांग बरं?
दुर्गा माता दरबार माताच नाही
अच्छा गरबार माता. छान दिसत आहे का? दिसत आहे का देवी? दाखव बरं हात, नेल पेंट. आज तिचे केस पण धुवायचे होते मला.
पण धुवून टाकलेली ना काय,
हो धुतलाय ना, म्हणून तर सकाळी लवकर उठले तू. छान वाटते ना लुक? चला नंतर तुला तुम्हाला तुम्हाला नंतर फायनल लुक दाखवतो फ्रेंड्स आम्ही.
अशीच माता दिसते. हा
पण ही थोडी नाही मेकअप करायचं.
हा पावडर मालच गोरी दिखे.
गोरी दिखेर पावडरचं तू गोरी दिखीची ती.
माता भी तो गोरी रच
तू काय काची,
तर थोडा काळ आहे
तू काय काळी आहे का? तू पण तर गोरी आहे.
तर इकाला करायची पावडर
आणि थोडस लुक छान येतं मग त्याच्याकडे फक्त आपला साधा सिंपल मेकअप. मला मेकअप वगैरे काही येत नाही, पण हे बस फाउंडेशन आहे, काय पावडर बस ते लावलेलं आहे.
और बाद में तो रेड टिको काहीच नाही आणि
आणि हे आहे टिक्का लावायचा. आता ह्यानेच मी हाताला पण लावणार आहे.
हाताला का?
नाही नाही, हाताला लिपस्टिक लावते.
हा चा
नेल पेंट सुकलं का दाखव. ओला आहे थोडंसं, दाखवते. असं असं कर.
नाही.
लिपस्टिकच नाही तो हे का आम्ही लिपस्टिक नाही करत आहोत, कारण हे निघायला पाहिजे, तिला शाळेत जायला लागते म्हणून.
हा ह्याच्यानी नाही निघत. याला तर नाही माहिती मला तर
लिपस्टिक निघेल हँडवॉशने. लिपस्टिक आहे ना ग, हँडवॉशने निघून पाहिजे.
हट
दाखव बरं, छान दिसतं का? हां.
पार्टी काय चालले मध मध
अरे ये बस हा हाईच बेसन हल्दी थोड़ा थोड़ा ही लगाना पड़ेगा.
ना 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 ना
तनी अच्छा ही तो देवीर लुकच क्रिएट वे
येतील
ब्रश तिला का ओके. थोडं जाडो करणं लागे तो. तर फ्रेंड्स, हे बेसन आणि दूध आहे आणि थोडंसं हळद टाकलंय.
मला असं आवडेल हो रहा है मुझे नहीं मालूम.
<laughs> क्या हो रहा है तुझे नहीं मालूम. ऊपर मुंडी कर, हम्म, ऊपर मुंडी कर.
ठंडा यार मम्मी बचाओ.
ये तो ज्यादा ही पतला हो गया है, दिख रहा है क्या? <laughs>
लटा लटाय रे.
वेट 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 वेट, मम्मा करत असं.
मम्माडी करनी रे डिकर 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 हेटाय जा रे तर
लट्टा हो गया.
बदबू कतरा बेसन नाही देईन काय मला
बदबू
बेसन नाही ती बदबू करत मला
ए पागलो.
याला तर म्हातारा होत मा बेसन म्हातारे
शिकर तेराचा बाप्पा ना दीदी.
बदबू अरे कतरा बेसन नाही बापरे.
दूध स दूध आहे मैं दुधेर बदबू काही तू दूध पिवची नी रोज बोल.
बेसन बोल रे तू.
हम्म बेसन भज्जा काढे रोज नाही वन कसं बेसन.
हा ते काय करची. हॅलो फ्रेंड्स, मी देवी दिसते ना? आ दिसते
हा दिसते दिसते, छान दिसते. माझी तन्वी कशी दिसते फ्रेंड्स, कमेंट मध्ये नक्की सांगा, कमेंट करू. लय मेहनत केली माझ्या तन्वीने, दुपारीची झोप नाही घेतलेली आहे तिने व्हिडिओ बनवण्यासाठी, हाय ना तन्वी?
हा
आणि बाबू झोपलेला आहे आमचा, आणि आमचं असं देवीचं लुक क्रिएट करत आहोत.
व्हिडिओ बनायला सर
आता लावते मी हे टिक्का.
हा हे पण हळू लावशील, ह्याला येलो कलर लावणार.
हम्म.
बाबा छान आहे.
छान.
ए रेड रेड टिक्काचा खुशबू येते.
मग टिक्काच आहे ना का हे काय? वेट कर, हलू नको ना जान्हवी, हलू नको. झालं का?
माता.
थांब, दिसते का छान? वा वा वा, दिसते ना फ्रेंड्स आमची तन्वी छान दिसत आहे है ना.
नंतर आम्ही चेंज करून सगळे मेकअप उतरणार आहे.
थोडस असं केस पुढे असते ना देवीचं, है ना,
हा हा
थोडसच, जास्त नको. मी बघा पोज पण द्यायला लागले, तिला सगळं माहिती आहे देवीचं कसं असते काय असते, है ना ग?
हा तर
सगळं माहिती आहे तुला.
तो मग देवी देखमेली चालू करायचो.
हम्म.
हा तो करे आणू.
आता हे आहे तिच्या बर्थडेचं, पण तिला होतो की नाही ट्राय करूया आपण.
हा मी तो माझं सर मोठं झाले, होणार की नाही काय माहित, कुठून जाणार वाटते.
सर मोठं झालंय, सर नाही का बाई, डोकं डोकं त्याला डोकं म्हणतात.
हा डोकं. हा
घे.
मराठी थोडा येत नाही.
अरे तुझा बिंदी कुठे गेलाय? बिंदी मागे गेलाय ना ग बाई तुझं. अरे वा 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 वा, बिंदीचं लावून फायदा नाही आहे तसं.
मी राणी दिसणार आहे ना.
जाऊ दे, बिंदी काढूनच टाकूया आपण,
हा बिंदी काढून टाका.
तसंही हा दिसत नाहीये.
लटल ए लट्टा साईडात कर,
साईडात कर पण साईडला कर.
बाजू बाजूला कर. आता दिसणे ना क्वीन माता.
क्वीन माता,
तो इबिदाचा इपेन हा क्वीन माता.
क्वीन माता दिसत आहे.
हा काय दिसत
हे बर्थडेच आहे तिच्या, पण एका साईडला दिसतोय मला तर.
तरी पण झाला.
तू हलू नको जास्त.
आता बरोबर.
हम्म.
तर फ्रेंड्स, कशी दिसते आमची तन्वी?
कमेंट मध्ये सांगा.
हा, आणि चॅनलला
लाईक आणि सबस्क्राईब.
फॉलो करा, सबस्क्राईब करा यूट्यूबवर जाऊन तन्वीच्या चॅनलला, है ना.
हा.
तर कशी दिसते आमची तन्वी? आशीर्वाद घेऊन टाका माता राणीचा आमच्या. अरे बापरे, मला देत आहे बाई, तुझा पाया पडते बाई मी तर. चला, मी तुझं ना तो मी ना हिचा व्हिडिओ बनवून टाकते, नंतर तुम्हाला भेटते मी.
हा हा.
आणि हे खाली कशाला येत आहे हे हे हा
काय? येलो मला सुगो वाटत काय को
काही
सुगो काय काय येलो येलो आणि वाटरस.
हम्म, कारण की पॅक छ नि एर सारू, फेस पॅक बेसन एरो एर सारू. आमची मॅडम चेअरवर उभी राहून व्हिडिओ बनवते, माझ्यासोबत पण बनवते, तेव्हा ती चेअरवर उभी राहते, तेव्हा ती माझ्या लेवलला येते. नाहीतर तुम्हाला वाटेल की ती माझ्या लेवलला आलेली आहे, पण नाही, ती चेअरवर उभी राहून करते. कसं वाटतंय बघा, हे मीशोवरनं मागवलं मी.
हा, माझी मम्मीने मला घेऊन आणले.
हम्म, कर पोच ना. तर फ्रेंड्स, पायाला नाही लावलंय मी ते रेड रेड,
हा.
कारण ते पाय परत घाण घरात सगळं लागेल है ना, म्हणून. नीट राहा ना. कसे आशीर्वाद देते बघा आमची तन्वी. आशीर्वाद दे तन्वी. हात नीट कर, नीट जॉईंट, हात थंब नीट जॉईंट. हा, व्हेरी गुड. अँड कॅमेरा आताच आता दे केरो. चला फ्रेंड्स, मी तुम्हाला हिचं पूर्ण फायनली लुक दाखवते. नीट बेस तन्वी, कोण बेस देवी. हम्म.